कविता बाकी काही न सांगता निंदन ही कविता सादर करतो. माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन, चाले भलतच जोऱ्यान आया बायाच्या संगतीन, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. निघे बायांची झुंड सारी, पोट मायाचा पदर धरी, एक रुपया दिल्यावरी कसा आनंदान सार करी, घडी घडी बघे माघारी, पोटीची कर्जो सोकारी, दवळीत आहे भाकरी, काढून मागजो सखुले दुपारी, काढून मागजो सखुले दुपारी. इतकं बोलून निघे वाटेन, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. सैन्य निघालं गावातून, सारी वाट गेली झाकून, झाला नाही का व चांग भांग, एकटीच तुरायशीन मांग. आज बजारचा दिवस, सका वकाय येऊ वापस, गोठ जना बुडीची खरी, ऐकत नाही ह्या जवान पोरी, ऐकत नाही ह्या जवान पोरी. उभी एका घंट्यापासून, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. साऱ्या बाया गेल्या वावरात, पाथी मागून घेतली पाथ, आवडी मागून आवळ घेऊन, जवान पोरी निंदत मस्तीन, सगळ्याले मांग टाकून, कोणी बसून कोणी वैन्यान, पाथ पुरायची लागली होळ, होळ म्हणजे शर्यत स्पर्धा, पाथ पुरायची लागली होळ, मांग राहिले जुने खोळ, मांग राहिले जुने खोळ. झिलपा बुडी म्हणे येऊ then, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. आता तीस चाळीस बाया होत्या, त्यामध्ये सासूबाई होती, सुनबाई होती. आता सासू पान खायच्या आधी आपल्या सुनेविषयी काय सांगते, आधी पान कशा खातात ते पाहू. पान खायाचा वखत झाला, झाला एकच गोंधळ काला. सकू सोडते चंचईला, पाहून बकूच्या वपी वशीला. खांड मागे गंगुरंगुले, देता देता काथ तू यशिले. चिंधाबाईचा थाटच न्यारा, पाहिजे पानात अस्मान तारा, पाहिजे पानात अस्मान तारा. शांती खाते चिंगल पान, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. पान खाता खाता सासूबाई आपल्या सुनेविषयी आपल्या सुनेचा गुणगौरव बाकीच्या बायाजवळ कशी करते. सुन सांगे माही सासू अशी, सासू सांगे सुनेची चुगली, सासू सांगे सुनेची चुगली, माह्या पोराले नाही सोबली. जरी असन ते शिक्षणवाली, मले आवडे न फॅशनवाली. राग घुरू घुरू महाकरे, नवऱ्यालेही पुरून उरे. मोठ्या पोरीले टचकन बोले, नाजू माने देर भासऱ्याले. भाजी भाकर समजे सासऱ्याले, म्हणे तिचा बाप धनवान, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. आता दोन हजार चोवीस सालची सुनबाई काही कमी होती काय? सुनबाई आपल्या सासूविषयी काय सांगते बाकीच्या बायांना. सुन सांगे माही सासू अशी, कैदासीनच आहे जशी. सुन सांगे माही सासू अशी, कैदासीनच आहे जशी. माही ननद मोठी यल पाळी, माही ननद मोठी यल पाळी, जवा तवा करे माही खोळी. राती नवऱ्याची कटकट, दिवसा बुडगीची लागे वट वट. मी पाहून राहिली वाट, मी पाहून राहिली वाट, कवा उठते या बुडीची खाट, कवा उठते या बुडीची खाट. बोट मुळे सासूच्या नावानं, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. सगळ्या बायापेक्षा वेगळी एक बैनाबुडी होती. ते कशी निंदते, ते कशी होती. बैना बुढी महाकुचर, बैना बुढी महाकुचर, निंदन येते तिच्या जीवावर. अर्ध्यातून कापत गवत, सरकते माती लोटत. जे होत तिच्या मनात, पोरीच्याही सांगे कानात. हरामान निन्न पोटेव, हरामान निन्न पोटेव, वावर घेत काय एका दमात, वावर घेत काय एका दमात. म्हणे पाच कई वाजन, माह्या वावरात निंदन, माह्या वावरात निंदन. त्या बायामध्ये एक गोदाबाई होती आणि तिचं सहा महिन्याचं लेकरू घरी पाळण्यात होतं, पण तरी परिस्थितीमुळे तिला निंदायला यावं लागलं. तर तिच्या जीवाची तगमग कशी होते पहा. गोदाबाई लेकूरवाळी त्यात, चित्त तिचं सार पायण्यात. तिच्या मना लागे रुख रुख, लागली असंतानुल्याले भूक, लागली असंतानुल्याले भूक. भूक बाळाची उरी दाटली, चोई भिजल्या वाणी वाटली. भूक बाळाची उरी दाटली, चोई भिजल्या वाणी वाटली. गोठ कोणाची लागे ना बरी, गोठ कोणाची लागे ना बरी, कवा जातो कवा नाही घरी, कवा जातो कवा नाही घरी. गेली कावरी बावरी होऊन हो होऊन, माह्या वावरात निंदन झालं, वावरात निंदन. धन्यवाद. वा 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 वा.